मारगाव वार्ता न्यूज चॅनल ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत मारगाव वार्ता राडेगाव बस स्थानकात चोरटे सक्रिय महिलेचे उडवले मंगळसूत्र राडेगाव दिनांक एकवीस संध्याकाळी लगन सरईचा सीजन संपण्यावर आहे त्यामुळे प्रवासाची गावाला ये करण्याची बस स्थानकात मोठी गर्दी असते नेमका ह्याच गर्दीचा फायदा घेत राडेगाव येथील बस स्थानकावर काल दिनांक वीस गुरुवार रोजी दुपारी दीड वाजताच्या सुमारास वर्धा येथे जाणाऱ्या एका महिलेचे मंगळसूत्र पुत्र्यांनी लंपास केलेची घटना सुमारे दीड वाजताच्या सुमारास घडली चोरी झाल्याची घटना लक्षात आल्यानंतर सदर महिलेने आरडाओरड केली यावेळी राडेगाव बस स्थानक येथे कर्तव्यवर असलेले वाहतूक नियंत्रक श्री आगलावी साहेब यांनी फोनद्वारे पोलीस स्टेशनला याबाबत माहिती दिली लगेच राडेगाव पोलीस स्टेशनचे वाहन बस स्टँड मध्ये येऊन ढळकले सर्लीकडे शोधाशोध गेले असता सदर चोरटे गर्दीचा फायदा घेऊन प्रसार झाले होते सदर महिलेने याबाबत अजूनही पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली नाही या आधी पंधरा अगोदर एका महिलेच्या रुपये घटना राळेगाव बस स्थानकावर उघडकीसली होती राळेगाव बस स्थानकात नेमकी प्रवासाची गर्दी असते अधून मधून चोरीच्या घटना येथे नेहमीच घडत असतात गर्दीचा चोरटे फायदा उचलू शकतो तेव्हा प्रवाशांनी आपल्या किमती वस्तूची काळजी स्वतः घ्यावी असे लावडस्पीकर द्वारे राडेगाव बस स्थानकात सदर कालच्या घटनेपासून राडेगाव ऍक्शन मोड मध्ये आल्याचे दिसून येत आहे राळेगाव पोलीस स्टेशनचे बीट जमदार श्री सूरज चिव्हाणे व इतर पोलीस कर्मचारी बस स्टँड तथा आजूबाजूच्या परिसरात पेट्रोलिंग करीत आहे माडेगाव वाढता जावेद ते कळम काल दिनांक वीस सहा दोन हजार चा ही घटना है, सदर महिला जिची मौल्यवान वस्तू का चोरीला गेली ती वर्धा येथे जाणारी प्रवासी होती ती वर्धा बस बसमध्ये चढताना गर्दी खूप होती त्या गर्दीचा फायदा घेऊन सदर महिलेचं मंगळसूत्र काय सोन्याचं मोल्या वस्तू मारली म्हणून अशी तक्रार केलेली चौकशी कक्षाला आली आम्ही लगेच पोलिसांना सूचना दिली लगेच पाच मिनटातच पोलीस पण आले पाहाले पोलिसांनी पाहिलं असता तोपर्यंत ते खिसे काम जे पसार झाले होते त्याच्यानंतर फुटेजमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला आपण त्या साईडचं त्या बसचं दिसत नव्हतं पोलिसांना पण पोलिसांनी नंतर चौकशी केली तोपर्यंत ती खिसे मारणात सगळे पसार झाले होते तरी प्रवाशांना तरी आम्ही नेहमी प्रवाशांना ध्वनपक्षितद्वारे अलाउन्स करत असतो सूचना देत असतो की बा गर्दीमध्ये चढताना व उतरताना प्रवाशांनी सावधपणे चढावे आपल्या वस्तूची सगळी दक्षता आपण स्वतःच घ्यावी स्वतः सतर्क राहावी असं वारंवार सूचना करतो तरी पण प्रवाशी जागा मिळण्याच्या गडबडीमध्ये स्वतःच्याच वस्तू दुर्लक्ष करते आणि त्याचाच गैरफायदा हे पॉकेटमार मार खिसे कापू चोर लोक घेतात